माणसामध्ये असलेल्या अभिमान आणि स्वाभिमान यामुळे एकमेकांशी जोडलं जाणं मुश्किल बनलंय. आज समाजामध्ये सर्व काही चांगले असताना काही छोट्या गोष्टीमुळे आपण निराश होतो, परंतु माणसांना माणसाशी जोडणारी दैवी शक्ती अस्तित्वात आहे.
Snow Music Studio.
त्यामुळे आपण स्वर्गीय जीवन आपण जगत आहोत, असे प्रतिपादन व्याख्याते जयवंत आवटे यांनी केले. वीरशैव व्हिजनच्या बसव व्याख्यानमालेचे पहिले पुष्प गुंफताना ते बोलत होते.
Snow Music Studio.
यावेळी मंचावर अप्पर पोलीस अधीक्षक हिम्मत जाधव, मनोरमा बँकेचे चेअरमन श्रीकांत मोरे, MK फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव कोगनुरे, बसव केंद्राच्या अध्यक्षा Sindhutai Kadadi, Veerashaiva व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, उत्सव समितीचे अध्यक्ष चिदानंद मुस्तारे उपस्थित होते.
Snow Music Studio.
मग आता जाऊ तिमिरातून त्याच्याकडे, तर महात्मा बसवेश्वरांचा विचार ज्या वेळेला आपण सांगायचा म्हणतो तर आपण महात्मा बसवेश्वरांचा विचार म्हणजे मी सगळं त्यांचं वाचलेलं आहे, अभ्यासलेलं आहे आणि तास दीड तास मी तुम्हाला ते सांगणार आहे अशातला भाग नाही. तर आपल्या जीवनामध्ये आपणच आपल्याकडे सगळं असताना सुद्धा कुठंतरी निराशावादामध्ये जातो, कुठंतरी आपण एखाद्या तणावामध्ये जातो आणि ते न होता एखाद्या सापानं कातण टाकावे, एखाद्या पाखरानं त्या विहिरीवरच्या जईवर बसलेलं पारवा असतो बघा, दोन पंख तिथंच टाकून उडून जातो. आयुष्यामध्ये आपल्याला सुद्धा ती भरारी मारता यावी ह्या भूमिकेतून हा विषय मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. आता तुम्ही म्हणाल की हा विषय सांगण्याचा अधिकार तुला कोणी दिला, बरोबर आहे? आपण सगळ्यांनाच म्हणतो की तू कोण सांगणार, तुला कुठला अधिकार दिला? तर त्याचं एक मी पहिल्यांदा उदाहरण सांगतो की आपल्या घरातले कपाटामध्ये आपल्या एक 10 तोळं सोनं आहे, 10,000 रुपये आहेत, मौल्यवान कपडे आहेत आणि 12-1 आपल्याला कुठेतरी लग्नाला जायचं आहे आणि 10 वाजता ज्या वेळेला आपण ते कपाट उघडायला जातो त्यावेळेला ते कपाट उघडत नाही आणि मग आपण किल्ली हुडकतो. मग सगळ्यात मोठं पहिल्यांदा आपल्या घरामध्ये आरोपी कोण असतो तर आपली बायको असते, बरोबर आहे का? की त्यांना पटलेलं आहे बघा की सगळा राग जे घरातले असतात ते त्या बिचारीवर काढतात की तू कुठं ठेवलीस, तुलाच कळत नाही, पहिल्यापासून सांगितलं. मग आपण हुडकतो हुडकतो हुडकतो, ज्या वेळेला किल्ली सापडत नाही त्यावेळेला आपण विचार करतो की बाबा आता काय किल्ली सापडत नाही आणि आपल्याला तर लग्नाला जायचं आहे, तर आपण किल्ली बनवणाऱ्याला एखाद्याला आणूया. मग आपण हा विचार करत नाही की त्याच्या घरी 10 तोळं सोनं आहे का, त्याच्या घरी लाखभर रुपये आहेत का, त्याच्या घरी पीटर इंग्लंड वुडलँडचे बूट आहेत का, पीटर इंग्लंडचे कपडे आहेत का. आपण फक्त साधा निकष लावतो की फक्त तो आपल्या कपाटाची किल्ली, त्याच्या किल्लीच्या माध्यमातून आपलं कपाट उघडून देऊ शकतो का? बरोबर आहे. मग तो झोपडीमध्ये राहणार असला तरी चालतो. त्याचं कारण असं आहे की ज्या वेळेला आपण कपाट उघडू त्यावेळेला तिथल्या मौल्यवान वस्तूंचा मालक तो नसतो, तर आपणच असतो. त्यांना फक्त उघडायचं काम करायचं असतं. आणि निश्चितपणानं कथाकथनाच्या माध्यमातून 18 वर्ष मी विनोदी कथाकथनाच्या माध्यमातून या महाराष्ट्रभर फिरलोय. आणि मग माझ्या लक्षात आलं की माणसं एखाद्या कथा सांगणाऱ्याला, गोष्ट सांगणाऱ्याला आवर्जून मानधन देऊन त्याच्याकडून गोष्ट ऐकायला लागलेत. मग ती काही गरीब लोक नसतात.
विजनची स्थापना झाली. गेली 10 वर्ष अनेक विविध कार्यक्रम झालेले आहेत. तुम्ही या ठिकाणी व्हिडिओच्या द्वारे पाहिलेला. फक्त पाहुण्यांसाठी मी एक 2 मिनिटात आपल्या संस्थेचा आढावा या ठिकाणी सादर करतो. साहेब, समाजसेवेचे मिशन हेच आमचे व्हिजन, हे ब्रीदवाक्य घेऊन आम्ही सर्व समविचारी तरुण एकत्र येऊन गेली 10 वर्ष काम करतोय. त्यामध्ये जाधव साहेब, त्यामध्ये आमचं मुख्य विजन आहे की गरीब गरजू हुशार विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळवून देतो आपण. आतापर्यंत 90 विद्यार्थ्यांना मिळवून दिलंय. तर कोणाकडून? तर आमचं जे काशीपीठ आहे तिकडून श्री कैलासवासी विगू शिवदारे प्रतिष्ठान आहे आणि समाजातले काही दानशूर लोक आहेत, ती आम्हाला शिष्यवृत्ती देतात. आम्ही त्या विद्यार्थ्यांची गाठ घालून त्यांना ती शिष्यवृत्ती मिळवून देतो. आजपर्यंत जवळपास एक 20-25 तरुण तरुणी नोकरीला सुद्धा लागलेले आहेत. त्याचबरोबर हे समाजात प्रबोधन व्हावं म्हणून बसव व्याख्यानमाला बसव जयंतीला घेतोय. सलग 9व्या वर्षी ही व्याख्यानमाला होतीये. त्याचबरोबर ऑनलाईन एज्युकेशन चालू होतं तेव्हा काही गरीब मुलींकडे मोबाईल नव्हते, असे 5 मुलींना मोबाईल मिळवून दिले.